हे खुरपणाचं म्हणजे संपतच नाही ते खुरपण. कुठून तण तरी येते तेवढी काय माहिती गवत तरी. बारीक एक एक तण आलेलं असलं तरी गवत काढून घ्यावं लागते, नाहीतर तेच किती मोठाली होते, सगळं बी पडते, सगळ्या रानात बी पडते त्याचं. एक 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 मोड नुसते भाजीचं झाले तर मोठे मोठे. हे बघा कसलं गवत आहे. अशी काम आली काय कमीच नाही काम. नुसता वैताग येते ही खुरपणं म्हणलं की कधीच सोडत नाही ते खुरपायचं. हे हे झालं की ते, ते झालं की ते झालं की ते, ते झालं की ते, सारखी गवत असते. बघा दिवस मावळलाय, घरी जायचं आहे आता. पण म्हणलं थोडं ऊन नाही, ऊन नसल्यावर चांगलं वाटते खुरपायला, म्हणून म्हणलं चला पटपटा थोडं घ्यावं. ही लई नाही तर ह्याच्यात, पण हेच एक एक गवतच किती मोठाड होतं आहे. हे बिलायताचं आलं आहे, ह्या बिलायताचं इतकं बी असतं, ह्यात काळं बी निघतंय, किती बी बी पडतं ह्याचा, खूप बी पडतंय लई. म्हणून हे काढून घ्यायचं एक एक गवतच. आता ह्याला बघा बी आलं ह्याला, हे का इतकं बी पडत आहे पुन्हा, म्हणून एक एक घ्यायचं रान हलवून चांगलं, म्हणजे तण राहत नाही ओले ओले ह्याच्यात. आणि आता हे भुईमुग पसरायला लागला की पुन्हा ह्याला शेंगा लागायला लागलेले आहेत आता. ह्याला बघा तुम्हाला शेंगा दाखवते मग. हे बघा फुलं लागायले ते अशी याला, हे का हे का प्रत्येक ह्याला सगळ्याला लागायले तर, हे काय फुलं लागायले तर. आत्ता आमच्या शेंगा खायला येतात आता, एक महिना लागेल तरी आणि ह्याला शेंगाला यायला. तर म्हणलं पटपटा घ्यावं थोडं खुरपून. हे काय आता दिवस मावळाय, काय घरी जायचं आता. पण म्हणलं ऊन नाही म्हणून चांगलं वाटायले, म्हणून म्हणलं घ्यावं तेवढं पटपट खुरपून, म्हणून चालू आहे खुरपायला.
तर बघा हे. हे आपले कारभारी आले दिसतात आता. गवत न्यायला एवढं गवत बी आलेलं नाही, काय नाही, कुकू पण आले. जाऊ दे थोडं थोडं खुरपाव. हे काय एवढं तर खुरपिलंय आता, एवढं राहिलंय मागं खुरपायचं. आणि का आलात?
यावं म्हणलं काय करायला लागलं.
खुरपं तरी घेऊन यायचं का ना थोडं खुरपायला? नेहायला आलात होय?
हम्म.
इथंच घर आहे, असं कुठं लांब जायचंय काय? गाडी आणली का?
हम्म.
हे टॉमिया, हे आमचा मोत्या राजे, मोत्या मोत्या लय नालायक आहे, लय आगावपणा करता हे नालायक. दीपांच्या दी गुडदी तोंडावर माझ्या गुडदी. चल चल, शान आहे का ना तू? गुडदी चल, पाय दे पाय दे गुडदी. इकडे बघ, दमाव थांबा, इकडे बघ इकडे बघ मोत्या नालायका आहे का? लय वाघ हुशार आहे आमचा. चल इकडे आता राजा, हो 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 चल पंचायती पंचायती चल चल. लय शान आहे, गुड देते हातात. दे नीट दे नीट दे. तो तिकडे बघ, thank you म्हण, thank you म्हण सगळ्यांना. तो thank you म्हण. अरे भजिया नीट बघ, इकडे बघ. Thank you thank you. डोक्यावर ठेवू माझ्या.
हम्म.
नीट नाही का बोला येत तुला? बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस. तू ऐकतो ना, तोंडाला नको हो तिकडे बाजूला.
सरळ
खाली बसा खाली बसा. चला आता दिवस मावळलाय, घरी जायचं आता.
वाकडा झालाय का?
थोडं राहिलं होतं खुरपायचं, लय मोठं आहे आणि पण मी थोडंसं येऊन खुरपिलंय, एवढंच खुरपिलंय थोडं, तेवढं राहिलं आता. पटपटा हे गवत गोळा करते मुठमुठ निघलेलं, आणि मग आता जातात घरी. आणि चहा पाणी करायचं घरी जाऊन. लेकर वाट बघतच असताना आले नाही म्हणून लगे महागच येते ती कुठं येते बघायला. चला तर बघा आमचा भुईमुग आता शेंगा येते आता खायला. हे काय फुलं लागलेतच, पण पातळ झालंय बघा जरा, चालू आहे भिजवायला. गव्हाचं झालं की ह्यातच पाणी सोडायचे. तर बघा आता आपण इथं असं ठेवूया. तर बघा खुरपा आणला असतं तर नसतं का झालं थोडं खुरपायचं? खुरपीला असतं का नावलीचं? ऊन नव्हतं, उन्हाचं बी किती परेशान वाटतंय खुरपायला, नको वाटतंय उन्हाचं बी खुरपायला. ऊन हाय ऊन हाय म्हणून बसायचं. मग आता थोडं दिवस मावळाय तर होईन अर्धा तास पटपटा खुरपायचं. हवा वा गार हवा सुटली, ऊन पण नाही, म्हणून म्हणलं होतं घ्यावं थोडं खुरपून.
गहू कोणचा आहे? गावरान आहे का?
गहू गहू गावरा नाही की,
हा. आणि ही भुईमुग?
हे भीम घुंगरे आहे की, घुंगऱ्या भुईमुग आहे.
हा.
तिकडं गावरान भुईमुग खायला पेरलाय, हे घुंगरे आहे, ह्या वर्षीच पेरलाय. ते बी पिशवी आणून एवढी महागा मोलाची पिशवी आणून सुद्धा वापलं नाही नीट. एवढी दुकानदार तरी फसवी ती शेतकऱ्या गरीबाला सुद्धा.
पुन्हा लावून पातळ हो का ही तुटाळ लावलेली बारकी बारकी तुटाळ लावली ही, आणि ती बी सगळी वापली ना, नाहीतर सगळा असा भुईमुग आला असता तर वीस पोती भुईमुग झाला असता शेंगा. पण कुठं सगळा पातळ पातळ झाला. हे बघा, हे का किती पातळ दिसतंय सगळं बघा. हे पूर्ण सगळं आलं असतं तर किती मोठ्या शेंगा निघल्या असत्या, सगळ्या गाव आमच्या शेंगा काढायला आला असता. पण काय करावं, पातळ इतका झालाय तर काय. आता बघा तिकडं गावरान उगं खायापुरतं चांगलं असते खायला म्हणून ते थोडा गावरान पेरलाय पाच सात असं, बाकीची पिशवी आणून घुंगऱ्या पेरलाय. घुंगऱ्या म्हणजे त्याचं नाव काय काय की, पण आमच्या इकडं घुंगऱ्या म्हणतात. तर ती पिशवी आणून पेरली. ह्याला उपटून शेंगा अशा तोड्या येतात आणि त्या गावरानच्या उकरावं लागते रान, पुन्हा कुळवून येल गोळा करून शेंगा. त्याचा जरा कुटाणाच गेल्या वर्षी पेरला होता पूर्ण गावरानच, खाली कांद्याच्या रानात होता, आता इथं पेरलाय. दरवेळेस वाटणी वेगळी वेगळी बदलावं लागते म्हणून आता ह्यावेळेस इथं पेरलाय. तुम्हाला कळेन आता शेंगा किती येतात नाहीत, बघू सांगते तुम्हाला शेंगा कशा लागतात का नाहीत लागत. पेरताना टाकला होता बघा व्हिडिओ, तुम्ही बघा त्याच्यात आहे तर पेरताना हे बी त्याचा दाखवले त्याच्यात. चला तर बाय, शुभ संध्याकाळ. आता दिवस मावळा आणि घरी जायचं, लेकरं आवाज द्यायला लागले तर. Bye bye.